अरे शेतकऱ्यांच्या हमी भावानं सोयाबीन, हरभरा, तूर नाकारणारं सरकार मुर्दाबाद. अरे शेतकऱ्याला आत्महत्येच्या खाईत लोटून व्यापाऱ्यांना गळेलट्ट करणारं सरकार मुर्दाबाद. मुळात हा शेतकरी ज्या मुख्य मागणीला घेऊन या ठिकाणी आलेला आहे, खरं पाहता या राज्यात आणि देशात ज्या पक्षाची जी सरकार स्थापन झालेली आहेत यांनी यांच्या निवडणुकांच्या जाहीरनाम्यामध्ये, निवडणुकांच्या भाषणामध्ये आणि वचननाम्यामध्ये जी आश्वासनं या शेतकऱ्यांना दिली होती ती सोयाबीनला 6,000, कापसाला 10,000 आणि या ठिकाणच्या देशामधल्या तेलबिया आणि डाळीसाठीची आत्मनिर्भरता आम्ही करणार अशा प्रकारच्या घोषणा या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी केलेल्या होत्या. वस्तुस्थिती डाळीची आणि तेलबियाची आत्मनिर्भरता दूर राहिली, परंतु घोषित केलेले 6,000 रुपये पण नाही. आणि याच सरकारचे प्रतिनिधी असणारे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष यांनी सुद्धा शिफारस केलेली 6,945 रुपये दूर राहिले, परंतु जो किमान हमी भाव, जो खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या उत्पादनाची सुद्धा किंमत निघत नाही आहे, तो 4,892 सुद्धा 90% शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. या मागणीला घेऊन ही जी खरेदी केंद्र नाफेड मार्फत चालवली जात आहेत त्यामध्ये जर हे सोयाबीन विकलं तरच खऱ्या अर्थानं खरेदी हमी भाव हा त्यांना शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि म्हणून आज एकमुखी मागणी आम्ही करतो आहे की ही नाफेड मार्फत चालवणारी सोयाबीनची खरेदी केंद्र पूर्ववतपणे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेवटच्या सोयाबीनच्या दाण्यापर्यंत चालू राहतील आणि ती चालू करा या मागणीला घेऊन शेतकरी आता आक्रमक झालेला आहे. येत्या काळामध्ये चक्काजाम आंदोलन शेतकरी करेल अशा प्रकारचा इशारा या आंदोलनातून आज किसान सभा आणि शेतकरी आपल्याला देत आहेत.
शेतकरी एकजूट जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद.